आई वडिलांनी गावाला नेलं नाही या रागातून मंगळवारी घरात कोणीही नसताना तेरा वर्षीय मुलानं छताला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना सातपूरच्या प्रबुद्धनगरमध्ये घडली आहे. अनिकेत पाईकराव असं आत्महत्या केलेल्या मुलाचं नाव आहे. आई वडील हे सकाळीच नातेवाईकांकडे छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. ते सायंकाळी परतणार होते. त्यामुळे त्यांच्यासोबत गावाला जाण्यासाठी अनिकेतनं हट्ट केला होता. मात्र त्यांनी सोबत नेलं नाही म्हणून अनिकेतनं आत्महत्या केली असल्याचा अंदाज त्याच्या भावाने व्यक्त केला. अनिकेतला मोठ्या भावासोबत घरीच ठेवलं होतं. अनिकेतचा भाऊ आदिनाथ दुपारी शाळेतून घरी आल्यावर घराचा दरवाजा उघडताच अनिकेतने गळफास लावल्याचं दिसताच त्याने आरडाओरड केली. शेजारच्यांनी त्याला खाली उतरवत नजीकच्या रुग्णालयात नेलं असताच दोन ते तीन तासांपूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. अनिकेत हा प्रबुद्धनगरमधील मनपा शाळेत इयत्ता सातवीत शिकत होता. अनिकेतच्या घरची परिस्थिती नाजूक आहे. या घटनेमुळे सातपूर परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.